प्रॉब्लेम नाही ना आता इथेच आहे आई पाणी टाकितो आणि त्याचं फॅन चालू म्हणजे पण व्यवस्थित इथं कपडे पडले मारण्याचे शिवायचे आणि मशीन मार प्रॉब्लेम होती आता लेडीज ते कपडे एवढं शेजेल फुले पहिला काय होते नाही तर आता ना चालली तर ठीक नाही तर नवीच घेऊन टाकित दे हा ते फॅन चालू आता चालू बाबा ચાલુ બસ તો એ વર લાખ કરાચી સાડી સાડી ચર લખ કરતો બસલ બસલ્યા બાદ

मी काय ते माग ब्लाऊज तुम्ही बिघडून टाकला माप घ्या आणि नीट शिव नाही तुम्ही काय करता सगळं उचकून पुचकून देत ब्लाऊज एक बसणार माहिती तुमच्या ब्लाऊज दोनशे रुपये शिलाय घ्या तुम्हीच नाही बसला रे नाही मग परत द्यायचा रे मॅ मग परत उचतो शिवरा टाकलं फाडून पैसे भरून द्या काय घातलं ते काढला असता मी उचत परत नवीन पैसे भरून रुपये

तो तो का माणसा ठोतो का बाबा दाराला साड्या साडी सोडी घेतो काय काय कळतच नाही काय तिला खाऊ घालता काय एवढं सोपं आहे का त्याला गोलगळा म्हणतात त्याला आस्तार जावं लागेल आस्ताराचे पैसे वाढू लागते मी ब्लाऊज शिवता न माप असे घेते नाही पहिले असे घेतात असं मग घेतलं मी

अवजी भी केले रे काका ये मतू काय पावरय तिचं माक कर नाही पा तू आप बाय तुला काय घ्यायच बर का दुसऱ्याज माप नाही नाही काय बाय मान नाही काय काय काढ राहिले तू काय नाही काय नाही मला गुदगुद काय नाही मला तू फोन मध्ये काय करू राहे काय नाही करू राहलो फोटो बी कट ए ए पय बारा ए एपरी बारा वेळ काय टायलो हा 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 तुला आता पंधरा दिवसांनी भेटल नाही गर्दी तू रोख काय काय उदर आहे म्हणजे ना तर पंधरा दिवसोपाल करायचं ब्लाउज बाबा नाही नंबर दिलाय तुम्ही पंधरा दिवस झालेच येईल मी बाप झाला घ्या तुमचं बाप द्या ऐका ना तो शिवाल टाकेले महिना दीड महिना झाला काय हो टेलर ऐका ना पैसे रोग गेले तो नवीन कट निघला ना आंबा कट तो शिवाय सांगितलं मंडळी याच्यात ब्लाऊज पीस पण आहे तुम्हाला येता का मी शेवता तुम्हाला येत असेल सांग शेवतो मी आंबा कटे शिवतो आंबा कटची लाभ किती तुम्हाला माप आणलंय ब्लाऊज त्याच्यामध्ये सगळं आणलंय त्याच्यामध्ये सगळं काय असे माझे माझे ड्रेस माझे माझे कपडे मग माझे ड्रेस देणार किती होते पैसे काय करायचं माणसा बर आंबा कटचं ब्लाऊज शिवायचं आहे याला या पिको फॉल करायचं आहे आणि याच्यावर मला पर्कर पाहिजे मॅचिंग नेमकं तुम्हाला काय काय लागत माणसा एक ब्लाऊज आंबा कट एक आंबा कट ब्लाऊज आणि पिको आणि फॉल पिको आणि मॅचिंग पर्कर पर्कर आण का पर्कर म्हणजे तुमच्याकडे असतात ना मी टेलर करतो। काम करतो तुम्ही माग बोलले होते आमच्याकडे परकर मिळते का आस्तर आस्तर मग याला आस्तर लावता येईल ना नाही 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 कोणता कट शिवला ये तुम्हाला काय मला व्यवस्थित सांगते ना एक करा तुमच्या बायकोला मागं पाठवा इथं मला सांग मुंबईला जायला ना मग मुंबईला तुम्हाला काय कळलं मला फोन करून सांगितलं तर त्या टेलर कडे जा मला आल्यावर मीटिंग ला जायचंय ब्लाऊज शिवून ठेवा म्हणे मॅचिंग ब्लाऊज तेवढं ना तुम्ही थांबा ना तुम्ही काय तुम्ही तुम्ही कोणता कट शिवलं तसं स्लीप शिवली स्लीप कपडा किती लागेल स्लीपला कपडा काय झालं पाच मीटर एक मीटर एक मीटर माणसाला काय शिवायचं तेच काय काय शिवाय हंडरपॅट शोवायची मला चिवयची फाटली माझी आता काय येतो अंडरपॅन्ट गाडीवर येत चित्र लोक आहे बाई इकडे कुठे मग आता ते म्हणलं ड्रेसची महिना दीड महिना झाला टाकून ड्रेस घेऊन साडीवर स्लिप येईल ना पण नाही मग ड्रेसचा आतून पाहिजे म्हणजे स्लिप घाला नाही मग मी याच्यावर स्लिप घेतो एक नाही घालता ड्रेसर काका जातो नाही का आता मला एवढं माहिती नाही तू म्हणले नि स्लिप शिवली मला वाटलं काय फॅशनचं नाव आहे तुम्ही तुम्ही कोणते शिव राहिले कट करत मला स्क्रिप्ट कॅन्सल का हो नाही मीच टी नंतर घे तुझं करू बर मी फोन करून विचारून येतो परत या तर थांबवतो मी तुम्ही यांचा माप घ्या तो काय रे मला ते ड्रेस दे बाबा नस तर अंडर पॅन्ट शिवून दे तू संध्याकाळी संध्याकाळी आता गर्दी येईल बायाची माप चालेल ये संध्याकाळी बर हे बाय अंडर पॅन्ट आहे ना नाडीची बर का शिवायची संध्याकाळी ना हा संध्याकाळी ना मध्ये घुसले पाहिजे मध्ये अटकली नाही पाहिजे ती गुतली नाही पाहिजे काय मध्ये नाडी नाडी मध्ये मध्ये कोण होत

बारा आठ पाच सहा गळा पुढचा किती ठेवायचा गळा सांगा असं एवढंच घ्या का तुम्ही नाही ना का लाजू नका चुकले तर बघ परत काय काय मत नाही कामा झालं का पंधरा पंधरा आहे ना सांगितली नाही मला कधी घ्यायला तुम्ही उद्या सांगा बरोबर मग थांबा थांबा जरा थांबा काम आहे काम आहे तुमच्या संघ मला हे साडी बिडी काही शिवायची नाही आणि आंबा कट वगैरे काही शिवायचं नाही हा इतका सावट टेलर आहे यांना बायाच्या अंगावरती माप घेतली सगळं व्हिडिओ काढून घेतलाय आता मी पोलीस कंप्लेंट करणार आहे महिला आयोगामध्ये जाणार आहे मी काय बाल का बायांची साडी घेऊन यायला नाही मला एवढं एवढं चमत घ्यायला मी अंगावर माप ब्लाऊज आणा सांगायचं आहे तो अंगावर ब्लाऊज वर माप घेत नाही म्हणतो हा तेवढा सावठपणा आहे आणि खुशाल तुम्ही पण अंगावर माप देतात मी कशाला माझ्या बायकोची साडी घेऊन येईल पण मी पाहायचं होतं मला टेलर किती चावटपणा करतो हिच्या अंगावर माप तिच्या अंगावर माप असं कवर लावून धरतो असं आता कंप्लेंट करणार आहे मी महिला आयोगात जाणार आहे याच्याबद्दल कंप्लेंट करणार आहे आता त्याच्या निमित्तानं गळा धर हात माग वय पुढं वय इकडं हात घाल तिकडे हात घाल येरी मदत केला बा सापड बाबूराव टेलर आणि तुम्ही कशाला आले याच्याकडे दुकान बंद करून आगा टाकायचं आलं आमचं नाव घेत नाही त्याला वाटलं आहे मात्र या डेवानी विचारून राहिलं म्हणून बरोबर सगळं व्हिडिओ काढलेला सगळं व्हिडिओ दाखवणार मी आता आता चालेल देतो चांगले आता काही शिवायचं नाही त्या लेडीज केलं नाही किती बोलायचं नाही माझ्या संघ बिलकुल बोलायला गेलो बोला नाही तर माप घेतो बघतो तुझ्याकडे आता मी जरा काय खडूस मात्र लागलं गाडची याला काय मी काय बोलायला गेलतो तमाशा झाला गाडच अरे काय मावा गाडच याला इकोच्याकडून बरं दान दावतो आता मावाला आणि इकोच्याकडून कसं काय माप घेत तो अरे पण माप घ्यायचं काय मा आता थोडं आता मी टेलर आहे म्हणून घेते माप त्याच्याकडे जावं लागेल गोड बोलून ना त्याला काहीतरी लालूच देतो या क्वार्टर तो तो की आणि तो व्हिडिओ आहे ना त्याच्याकडे डिलीट करायला येतो तुम्ही दरवाज लागू ये तो एक दुसरं त्याच्या आंडर पॅन शिवाय त्याला म्हणलं मोकळा बाबा मला काही वेळ नाही आंड्र शिवायला आता सर त्याच्याकडे जाऊन येतो ना